Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मी नितीन कुमार प्रभाकर सनेर, राहणार मारवड, ग्राम विकास शिक्षण मंडळ मारवड, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव या संस्थेत 32 वर्षापासून उपशिक्षक पदावर कार्यरत आहे. आता मला मुख्याध्यापक पदी मान्यता देण्यात यावी आणि माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी माध्यमिक शिक्षण विभाग व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी त्वरित करावी अशी माझी मागणी आहे. मी दिनांक 6 पासून शिवराज्याभिषेक दिनापासून या ठिकाणी उपोषणात बसलेलो आहे. आजपासून आज सुद्धा मी सतत या उपोषणात बसलेलो आहे. तसंच माझं मार्चपासून पगारसुद्धा थांबवलेला आहे. तो पगारसुद्धा मला अदा करण्यात यावा. माझ्या मुख्याध्यापक पदासह, हक्काच्या मुख्याध्यापक पदासह पगार अदा करण्यात यावा आणि माननीय उच्च न्यायालयाचे आदेशांची अंमलबजावणी त्वरित शिक्षण विभागाने करावी.
सर, काय सांगाल? आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते, काय नेमकं कारण होतं?
मी नितीन कुमार प्रभाकर सनेर, राहणार मारवड, ग्राम विकास शिक्षण मंडळ मारवड, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव या शैक्षणिक संस्थेमध्ये सर्वात सेवाज्येष्ठ शिक्षक आहे. मला माझ्या पदापासून वंचित ठेवलं जात आहे. माझा पगारसुद्धा बंद करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे निकाल किंवा आदेशसुद्धा माझ्या बाजूने असताना त्या आदेशांची अंमलबजावणी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव व शिक्षण विभाग जळगाव यांच्याकडून कुठलीही अंमलबजावणी होत नसल्यामुळे मला नाईलाजास्तव तब्येतीत कुठल्याही सुधारणा नसताना किंवा तब्येत बिघडलेली असताना किंवा मी दुर्धर आजाराने ग्रस्त असताना, दिव्यांग असताना सुद्धा मला माझ्या न्याय हक्कांसाठी या ठिकाणी जिल्हा परिषद जिल्हा परिषद समोर जळगाव येथे उपोषणास बसावे लागले. मी त्या ठिकाणी उपोषणास बसलेलो दिनांक 6/6/2024 रोजी शिवराज्याभिषेक दिनी आणि आज रोजी सुद्धा माझं उपोषण नियमित सुरू आहे.
काय नेमकी मागणी तुमची?
माझी मागणी अशी आहे की माझ्या हक्काच्या मुख्याध्यापक पदासह पगार सुरू करण्यात यावा आणि माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी शिक्षण विभाग माध्यमिक जीप जळगाव यांच्याकडनं व्हावे.